उकळत्या पाण्यामध्ये कोथिंबीर टाकून अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी आठवडाभर राहणारी recipe पाहूया. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम कोथिंबीर घ्यायची आहे. एक मीडियम साईजची अशी जुडी घेतली कोथिंबीरची, हाताने ती तोडून घेतलेली आहे. असे कवडे देठ आहेत ना, देठासकटच आपल्याला कोथिंबीर ही तोडायची आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने ही कोथिंबीर धुवून घेतली. धुतल्यानंतर गाळणीमध्ये पाणी निथळत ठेवायचं आहे आणि पूर्णपणे पाणी निथळल्यानंतर अशा प्रकारे अगदी बारीक ही कोथिंबीर आपल्याला चिरून घ्यायची आहे. सुरीनेही चिरू शकता या प्रकारे किंवा विडी पावशीचाही तुम्ही वापर करू शकता. मात्र कोथिंबीर चिरताना अगदी बारीकच आपल्याला चिरायची आहे आणि अशी देठं घेतले ना तर वडी मस्त चवीला लागते. त्यासाठी देठाचा वापर नक्कीच करा, कवळे देठ नक्कीच घ्या. पूर्ण कोथिंबीर ही चिरून झालेली आहे अगदी बारीक अशी. तर मंडळी, मी बऱ्याच वेळा अशाच प्रकारे ही वडी बनवते. आज म्हटलं तुम्हाला सुद्धा ही वडी दाखवू, म्हणजे कितीही घाई असली ना कामाची तेव्हा सुद्धा आपण ही वडी बनवून खाऊ शकतो. एवढी फास्ट झटपट होते आणि चवीला सुद्धा मस्त अशी ही वडी लागते. तर आता कोथिंबीर ही चिरलेली ताटामध्ये काढून घेतली. त्यानंतर एखादी बाउलमध्ये आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर मेजरमेंट कपाने मी या ठिकाणी 1.5 कप बेसन पीठ घेतलं. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. सोबतच बेसनाची वडी आहे, अपचन व्हायला नको म्हणून चिमूटभर हिंग घालायचं आहे. फक्त हे तिघं साहित्य टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर अगदी परफेक्ट पाण्याचाही वापर व्हावा, तुम्ही जर का नवीन शिकणारे असले तरी सुद्धा अगदी परफेक्ट तुमची वडी व्हावी त्यासाठी त्याच कपाने मी या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला अर्धा कप पाणी टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलं. त्यानंतर राहिलेलं पाणी सुद्धा टाकलेलं आहे, पुन्हा मिक्स करून घेतलं. 1 कप पाणी झालेलं आहे. आता हा दुसरा कप पाणी घेतलेला आहे. ज्या कपाने बेसन पीठ घेतलेलं होतं त्याच कपाने पाणी सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे, किती लागणार आहे ते सुद्धा पूर्ण सांगणार आहे. असं थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा उरलेलं पाणी टाकलेलं आहे. आतापर्यंत 2 कप पाणी आपण या 1.5 कप बेसन पिठामध्ये घातलेलं आहे. पूर्ण गोठड्या ह्या अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. गोठड्या ह्या मोडलेल्या आहे, पण असं हे बेसन थोडंसं घट्टसर वाटत आहे म्हणून पुन्हा 1 कप पाणी घेतलं, त्यातलं अर्धं टाकलं, मिक्स करून घेतलं. पुन्हा घट्ट वाटत आहे म्हणून उरलेलं अर्ध कप पाणी सुद्धा टाकलेलं आहे. तर 1.5 कप बेसन पिठासाठी आपल्याला टोटल हे मिक्स करण्यासाठी 3 कप पाणी लागत असते.
तुम्ही जर का 1 कप बेसन पीठ घेतलं असेल तर त्याच्या दुप्पट म्हणजे 2 कप पाणी लागणार आहे तुम्हाला. असं हे पातळसरच मिश्रण करायचं आहे. पाहू शकता घट्टसर दूध असते ना, ताकासारखं हे मिश्रण झालेलं आहे. आता पुढच्या कृतीकडे वळूया. गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये फक्त 1 पळी आपल्याला तेल टाकायचं आहे. तर ही वडी बनवण्यासाठी आपल्याला जास्त तेलाचीही गरज लागत नाही. तेल हलकं असं गरम झालं का त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं अशी मस्त हे तडतडू द्यायचे आहे आणि त्यानंतर मग 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या. याचा असा ठेच्यासारखं वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात सुद्धा तुम्ही कुटून घेऊ शकता. असं थोडंसं जाडसर परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. तर 1 चमच मिरची पावडर घालते. या ठिकाणी तुम्ही फक्त मिरची पावडरचाही वापर करू शकता किंवा फक्त हिरवी मिरची वापरायची असेल तर फक्त हिरवी मिरची लसूण आल्याची पेस्ट सुद्धा वापरू शकता. हे सगळं तुमच्या आवडीनुसार आहे. थोडंसं हे परतून घेतल्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आता कढईमध्ये टाकायची आहे आणि परतून घ्यायची आहे. कोथिंबीरचे आपण देठ सुद्धा वापरलेले आहे हलके असे, म्हणून ते मिनिटभरासाठी अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे मस्त असे मऊ देठ होतात. आता साधारण 1 मिनिटापर्यंत ही जी कोथिंबीर आहे कढईमध्ये आपण परतून घेतलेली आहे. त्यानंतर जे आपण बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलेलं आहे ना, ते बेसन पीठ या कोथिंबीरमध्ये टाकायचं आहे. आपण हळद, मीठ, हिंग आधीच या बेसनामध्येच मिक्स केलेला आहे पाण्यासोबत, म्हणून आता पुन्हा चवीनुसार मीठ किंवा हळद, हिंग घालायची काही गरज नाही. फक्त हे मिश्रण टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आता सुरुवातीला हे पातळसर वाटते, पण जसं आपण मिक्स करतो ना, साधारण 2 ते 3 मिनिटांमध्येच असं हे घट्टसर होते. गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाही. जर का गॅस मोठा केला तर खाली हे करपू शकते, म्हणून कमी ते मीडियम फ्लेमवरती साधारण 2 ते 3 मिनिटांपर्यंत मिक्स करून घेतलं. असं घट्टसर झाल्यावरती त्यामध्ये एक मीडियम साईजची वाटी आहे, त्या वाटीने शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. भाजल्यानंतर असे एखादी ग्लासाने किंवा मॅचरने ते शेंगदाणे आपल्याला रगडून घ्यायचे. त्यानंतर अशा पाकळ्या जाडसर शेंगदाण्याच्या होत असतात. अशा प्रकारचे शेंगदाणे हे या वडीमध्ये टाकले ना, वडी तळल्यानंतर खायला अतिशय खमंग अशी लागते. त्यासाठी शेंगदाणे नक्कीच या वडीमध्ये घाला. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. असं पुन्हा 1 ते 1.5 मिनिटासाठी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे बेसन पीठ आहे ना, मस्त असं घट्टसर झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आता यामध्ये आपल्याला तीळ घालायची आहे. साधारण चमच्याभर तीळ घातलेली आहे मीडियम साईजचा. तीळ एखाद वेळेस जर का नाही घातली तरी काही हरकत नाही, पण शेंगदाणे असे जाडसर कुटून किंवा असे थोडेसे हाताने रगडून घ्या आणि मग तसे घाला. तसे शेंगदाणे खूपच छान लागतात.
तीळ सुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. आता झाकण ठेवायचं आहे. मिनिटभरासाठी हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तोपर्यंत ताट घेतलेला आहे. ताटाला तेल लावायचं आहे. हलकंसं तेल लावलेलं आहे. साधारण मिनिटभर झालेला आहे. त्यानंतर झाकण उघडून घेते. पुन्हा हे जे बेसन पीठ आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि ताटामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर गरम असतानाच ताटामध्ये टाकू. ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे एकसारखं असं पसरून झालेलं आहे. गरम आहे. गरम असताना हात लावायचा नाही, फक्त आपल्याला एखादी चमचने वगैरे पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर वडी मस्त अशी आकर्षक दिसण्यासाठी वरतून थोडी पांढरी तीळ घ्यायची आहे आणि अशी भुरभुरून घ्यायची आहे. थोडंसं गार झाल्यानंतर हाताने व्यवस्थित असं हे थापून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ छान चिटकली जाते आणि वडी तळताना निघत सुद्धा नाही. पूर्ण हे जे वडीचं मिश्रण आहे एकसारखं असं प्लेन ताटामध्ये थापून घेतलेलं आहे. आता हे पूर्णपणे आपल्याला गार होऊ द्यायचं आहे, असंच राहू देऊ. पूर्णपणे थंड झालेलं आहे. त्यानंतर ह्या वड्या आपल्याला कट करायच्या आहे. तर मी दुसरं ताट घेतलं तर ताटामध्ये अशा प्रकारे हे ताट पालथं केलेलं आहे. अजिबात हे मिश्रण चिटकत नाही ताटाला. पूर्णपणे गार झाल्यानंतरच हे काढून घ्या किंवा ताटामध्येच तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. मी असं हे काढून घेतलेले आहे वड्या आणि सुरीने अगदी सहज ह्या वड्या कट होत असतात. तुम्हाला ज्याही आकारामध्ये ह्या वड्या कट करायच्या आहे, ज्याही साईजच्या लहान किंवा मोठ्या किंवा शंकाकृती, त्या साईजमध्ये तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. मी असे हे मीडियम साईजचे पीसेसमध्ये चौकोनी आकारामध्ये ह्या ज्या वड्या आहे कोथिंबीर वड्या कट करून घेते. किती सहज ह्या वड्या कट होत आहे, किती सोपी पद्धत आहे. अतिशय मोजक्या साहित्यामध्ये अगदी झटपट अशा प्रकारे तुम्ही जर का ही कोथिंबीर वडी एक वेळेस जर का केली मैत्रिणींनो, तर पुन्हा पुन्हा अशाच प्रकारे तुम्ही कोथिंबीर वड्या बनवून खाल आणि घरातील सगळ्यांनाच तुमच्या ही कोथिंबीरची वडी आवडेल अशी मात्र खात्री आहे. या साईजची ही कोथिंबीर वडी झालेली आहे. बाकीच्या वड्याही अगदी सहज हे आपल्याला उचलता येतात. जसा खमंग ढोकळा असतो ना, खमंग ढोकळ्याच्या साईजच्या ह्या वड्या झालेल्या आहे. अगदी परफेक्ट अशा, न वाफवता किंवा न रोल करता मस्त अगदी झटपट ह्या वड्या झालेल्या आहे. मसाले भाजीमध्ये सुद्धा तुम्ही ह्या वड्या अशा सोडून खाऊ शकता न तळता, किंवा शालू फ्राय सुद्धा तुम्ही ह्या वड्या करून घेऊ शकता. आता मी ह्या ज्या वड्या आहे डीप फ्रायमध्ये तुम्हाला तळून दाखवते. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापायला आणि तेल छान असं कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ह्या वड्या सोडायच्या आहे आणि तळून घ्यायच्या आहे मस्त अशा खमंग होईपर्यंत.
कोथिंबीर वड्या ह्या तळून घेत आहेत तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आलातच तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ कुठेतरी थोडासुद्धा तुम्हाला आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटन आहे ना, त्यावरती क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवरती आल्यानंतर ऑलवरती त्याला प्रेस करा. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना, त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहता येईल. आता वड्या ह्या तळून झालेला आहे, मस्त असा रंग आलेला आहे. त्यानंतर तेलाच्या आतून काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी कुठेही ही वडी तेलकट दिसत नाही आणि रंगही अगदी छान असा आलेला आहे. टिश्यू पेपर वगैरे काही वापरायची गरज नाही, कारण अजिबात ह्या वड्या तेलकट होत नसतात. या प्रकारे दिसायलाही अतिशय छान अशा दिसतात. तशाच पद्धतीने बाकीच्याही राहिलेल्या वड्या आपल्याला कढईमध्ये घालायच्या आहे आणि त्याही मस्त रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. किती मस्त अशा ह्या वड्या दिसत आहे. जेवढ्या ह्या वड्या दिसायला छान दिसतात ना, तेवढ्या चवीला सुद्धा मस्त अशा लागतात. आवाजही तुम्ही ऐकू शकता. असा मस्त कुरकुरीत हा आवाज येत आहे, मात्र अतिशय खुसखुशीत घशात न अडकणारी ही वडी होत असते. अतिशय सोप्या पद्धतीने फक्त 10 ते 20 मिनिटाच्या आतमध्येच आपण ह्या वड्या बनवून घेऊ शकता. अजिबात तेलकट न होणारी, घशात न अडकणारी आणि सोप्या पद्धतीची ही वडी तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. मी तुम्हाला ही जी वडी आहे आता तळून सुद्धा दाखवते. आतमध्ये सुद्धा अतिशय खुसखुशीत अशी ही वडी होत असते.
तर ह्या ज्या वड्या आहे अगदी झटपट होत असल्यामुळे सकाळच्या नाश्त्यालाही बनवायला बरं पडतं. टमाटो सॉस सोबत तर खायला अप्रतिम ही वडी लागत असते. न तळता ही वडी जर का आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवली फ्रीजमध्ये तर 4 ते 5 दिवसासाठी आपण साठवून ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याला ही वडी खायची आहे तेव्हा अर्धा तास फ्रीजच्या बाहेर काढून नंतर तळून खाऊ शकता.